हाय, हॅलो, नमस्ते. मी माया तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला thumbnail कसं बनवायचं या संदर्भात सगळी स्टेप बाय स्टेप माहिती सांगणार आहे, कारण की खूप दिवसांपासून तुमचे प्रश्न होते की ताई thumbnail बनवण्यासाठी मदत करा, thumbnail कसं बनवायचं असतं ते सांगा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप thumbnail कशा प्रकारे बनवायचं आहे ही सगळी माहिती अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, कारण की प्रत्येक स्टेप जी आहे ती महत्त्वाची असते. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल नोटिफिकेशन जे आहे तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर येईल. तुम्हाला माहिती असेलच आपण शाउटआउट द्यायला पुन्हा सुरुवात केलेली आहे. तर आजचं शाउटआउट जात आहे मराठी ब्लॉग्स यांना. हे बघा, या ठिकाणी मी त्यांचा स्क्रीनशॉट लावत आहे. जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला, चॅनल खरंच खूप चांगला आहे. रेसिपीचं चॅनल आहे त्यांचं, जाऊन नक्की चेकआउट करा. साध्या सोप्या रेसिपीज आहेत, तुम्हाला देखील आयडिया मिळतील तुमच्या चॅनलवरती कोणत्या रेसिपीज बनवायला पाहिजेत त्या नक्की चेकआउट करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि चॅनल चेक करून घ्यायचं असेल तर मला इंस्टावरती मेसेज करा. इंस्टावरती मेसेज केल्यानंतर ज्यांचे ज्यांचे मेसेज आलेले आहे सगळ्यांचं चॅनल्स मी चेक केलेलं आहे. तर तुम्हाला देखील चॅनल चेक करायचं असेल तर इंस्टावर जाऊन तुम्ही मेसेज करा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्यापूर्वी तुम्हाला माहिती असलं पाहिजे की thumbnail जे आहे खूप महत्त्वाचा पार्ट असतं यूट्यूबचं. जे जे यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी thumbnail जे आहे एक की पॉईंट असतं, एक चावीसारखं काम करत असतं त्यांचे व्हिडिओज बूस्ट करण्यासाठी, त्यांचे व्हिडिओज ऑडियन्सपर्यंत नेण्यासाठी. आणि थंबनेलवरूनच यूट्यूबला देखील कळतं की नक्की या व्हिडिओमध्ये काय आहे आणि आपण कोणत्या लोकांपर्यंत हे thumbnail किंवा कोणत्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला पाहिजे. त्यामुळे SEOमधलं सगळ्यात मुख्य जे आहे ते आहे thumbnail. Thumbnail खूप जास्त महत्त्वाचं असतं. थंबनेलवरूनच व्ह्युअर्स जे आहेत तुमच्या व्हिडिओकडे आकर्षित होतात. आणि हे जे thumbnail आहे बनवणं खूप सोपं आहे. पूर्वी मी देखील खूप साऱ्या चुका केल्या होत्या, thumbnail कसं बनवायला पाहिजे, मी असेच फोटो घेऊन टाकायचे, पण नंतर हळूहळू हळूहळू शिकत गेले आणि तेव्हा समजलं की थंबनेलचं महत्त्व किती जास्त असतं एखाद्या यूट्यूबरच्या आयुष्यामध्ये, कारण की थंबनेलमुळेच आपल्याला सबस्क्रायबर्स देखील मिळत असतात, थंबनेलमुळे आपल्याला व्ह्यूज देखील मिळत असतात. तर thumbnail बनवण्यासाठी ना खूप सारे ॲप्स आहेत. कॅनवा आहे, पिक्सलॅब आहे, त्यानंतर इनशॉट आहे आणि अजून पण खूप सारे ॲप्स आहेत thumbnail बनवण्यासाठी. त्याबद्दल माहिती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा काहीतरी एकदा मी त्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवेल की कोणते कोणते ॲप्स आहेत आणि कशा प्रकारे व्हिडिओज बनवायचे आहेत. पण आज मी मुख्य करून इनशॉट ॲपवरती thumbnail कसं बनवायचं, अट्रॅक्टिव्ह thumbnail कसं बनवायचं याबद्दल सगळी माहिती सांगणार आहे, विथ डेमो देऊन प्रत्येक स्टेप बाय स्टेप दाखवून कशा प्रकारे thumbnail बनवायचं आहे ते. कारण की इनशॉट ॲप जो आहे मला वाटतं 90% न्यू यूट्यूबर्स इनशॉट ॲपचा उपयोग करतात. आपला व्हिडिओ जो असेल तो एडिट करायचा असेल किंवा मग thumbnail बनवायचं असेल, पण तशा प्रकारे thumbnail बनवू शकत नाही कारण की तेवढी माहिती नसते.
आणि कशा प्रकारे Thumbnail बनवायचं असतं, काय काय स्टेप्स असतात, ती देखील माहिती अपुरी पडते. त्यामुळे मग जसं फोटो असतो तसंच टाकला जातो थंबनेलवरती आणि मग अपलोड केलं जातं. तर असं न करता इनशॉट ॲपमध्ये स्टेप बाय स्टेप Thumbnail कसं बनवायचं आहे ते आता आपण बघूया.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इनशॉट ॲप ओपन करायचं आहे. या ठिकाणी मी इनशॉट ॲप ओपन करते. सगळ्यांच्या मोबाईलमध्ये इनशॉट ॲप असेलच, नसेल तर मग प्ले स्टोअरमधून तुम्हाला इनशॉट ॲप ओपन करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ओपन करायचं आहे. इनशॉट ॲपमध्ये तुम्हाला इथे फोटोमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे न्यू दिसते आहे ना, या न्यूवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर या न्यूवरती मी इथे आता क्लिक करते. न्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही फोटो पाहिजे आहे तो फोटो निवडायचा आहे. तर या ठिकाणी समजा मी हा फोटो निवडला, हा फोटो मी निवडलेला आहे. आता तुम्हाला कॅनव्हासवरती जायचं आहे. कॅनव्हास म्हणजे हे बघा, हे तुम्हाला दिसतं असेल इथे हा जो एक बॉक्स आहे कॅनव्हास म्हणून लिहिलेला, त्यावरती जायचं आहे. त्यावर गेल्यानंतर तुम्हाला इथे सगळ्या फ्रेम्स दिसत आहेत. तर तुम्हाला इथे ही बघा, ही फ्रेम चूज करायची आहे 16:9ची. 16:9 जे लिहिलेलं आहे ना, ती तुम्हाला फ्रेम इथे निवडायची आहे. ती आहे यूट्यूबची फ्रेम. तर या यूट्यूबच्या फ्रेमवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर इथे मी इथे आता क्लिक केलेलं आहे आणि तुम्हाला ही जी लाईन दिसत आहे या लाईनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर हे बघा, मी इथे तुम्हाला किती तुम्हाला फोटो मोठा पाहिजे असेल तेवढ्यावरती इथे क्लिक करायचं आहे किंवा किती छोटं पाहिजे असेल तेवढ्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर मी इथे 12पर्यंत आलेले आहे आणि इथे आपल्याला पुन्हा या राईटवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार की बॅकग्राऊंड आहे, जर तुम्हाला बॅकग्राऊंड ठेवायचं असेल तर तुम्ही असंच बॅकग्राऊंड ठेवू शकता, पण जर तुम्हाला हे बॅकग्राऊंड नसेल पाहिजे तर आपल्याला हा जो फोटो आहे तो फोटो कट करावा लागेल. तर कट करण्यासाठी खाली हे जे काही सगळे ऑप्शन्स आहेत ना, Canva, filter, adjust, effect, background, sticker, text, हे सगळे जे ऑप्शन्स आहेत या ऑप्शन्समध्ये तुम्हाला कोणत्या ऑप्शनवरती यायचं आहे, या ऑप्शन्समध्ये तुम्हाला या कटआउटच्या ऑप्शनवरती यायचं आहे. तुम्ही ते बघत असाल हे कटआउटचं ऑप्शन आहे, या कटआउटच्या ऑप्शनवरती यायचं आहे. ठीक आहे, या कटआउटच्या ऑप्शनवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी दिसेल. तर सगळ्यात जे शेवटचं आहे ना, या शेवटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आउटलाईन्स तुम्हाला दिसत असतील तर या आउटलाईन्सवरती क्लिक करायचं आहे. हे बघा, आता आपल्याला एवढी जास्त आउटलाईन नको आहे, त्यामुळे मी आउटलाईन ही अगदीच शून्य ठेवणार आहे. तुम्हाला या ठिकाणी कोणताही कलर तुम्ही निवडू शकता. तुम्ही हे बघा अशा प्रकारे रेड निवडू शकता, ब्लॅक निवडू शकता, येल्लो निवडू शकता, कोणताही कलर तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. मी जास्त करून व्हाईट कलरचा यूज करते, त्यामुळे मी इथे व्हाईटच कटआउटला जो दिसते आहे बॅकग्राऊंडला आउटलाईन ती ठेवलेली आहे. आता पुन्हा इथे राईटवर क्लिक करायचं आहे, जे राईटचं साईन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक आपला कटआउट जो आहे तो दिसलेला आहे. तुम्ही बोटाच्या मदतीने याला कोणत्याही दिशेला फिरवू शकता. आता सध्या मी याला इथे प्लेस करते आहे. ठीक आहे, इथे प्लेस केल्यानंतर तुम्हाला बॅकग्राऊंड चेंज करायचं आहे. तर बॅकग्राऊंड तुम्हाला कुठे चेंज करावं लागणार, पुन्हा तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथे तुम्हाला बॅकग्राऊंडचं चिन्ह दिसत आहे. हे बघा, या ठिकाणी इथे तुम्हाला बॅकग्राऊंड दिसत आहे. तर तुम्हाला या बॅकग्राऊंडवरती यायचं आहे. बॅकग्राऊंडवरती आल्यानंतर तुम्हाला इथे खूप सारे कलर्स दिसतील. वरती बघा, व्हाईट आहे, ब्लॅक आहे, रेड आहे, येल्लो आहे, गुलाबी आहे, पर्पल आहे. आणि जर तुम्हाला ग्रेडियंट कलर, आजकाल ना ग्रेडियंट कलरचं खूप ट्रेंडमध्ये आहे, तर या ठिकाणी खाली तुम्ही ग्रेडियंट कलर देखील यूज करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे जो तुम्हाला कोणता कलर निवडायचा असेल ना तो कलर तुम्ही या ठिकाणी निवडा. तर या ठिकाणी अशा प्रकारे हे कलर्स सगळे निवडत आहे. आणि जर तुम्हाला हा कलर देखील नसेल पाहिजे, तुम्हाला बॅकग्राऊंडसाठी एखादा वेगळा बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर मग कुठे जायचं? तुम्हाला जर वेगळा बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी हे बघा, हे जे चिन्ह दिसत आहे ना, तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला जो काही बॅकग्राऊंड पाहिजे असेल तो बॅकग्राऊंड तुम्ही इथे निवडू शकता. तर या ठिकाणी ना मी ऑलरेडी काही जे माझे मी माझ्या थंबनेलसाठी यूज करते पिक्चर्स, ते पिक्चर्स इथे ऑलरेडी निवडलेले आहेत. तर या ठिकाणी समजा मला बॅकग्राऊंडला हे बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर या ठिकाणी हे बॅकग्राऊंड आलेलं आहे. पण जर यामध्ये अजून देखील जास्त क्लिअरन्स पाहिजे असेल, जास्त क्लिअर पाहिजे असेल बॅकग्राऊंड, तर हे बघा तुम्हाला इथे या ठिकाणी यूट्यूबचं साईन देखील दिसत आहे आणि बॅकग्राऊंड देखील दिसत आहे एकदम व्यवस्थित. आणि जर तुम्हाला बॅकग्राऊंड जे मी बॅकग्राऊंड्स यूज करते ते बॅकग्राऊंड्स कुठून घेते ते पाहिजे असेल तर मग तुम्हाला सिम्पली हे आपण बंद करूया आणि गुगलवर जाऊया. गुगलवर गेल्यानंतर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे YouTube thumbnail PNG background. तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे YouTube thumbnail PNG background. PNG images बॅकग्राऊंडमध्ये ना इमेजेस एकदम क्लिअर असतात आणि HD क्वालिटीच्या असतात. तर तुम्हाला जे काही बॅकग्राऊंड्स पाहिजे असतील ते बॅकग्राऊंड्स तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. आता मी या ठिकाणी समजा मला हे बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर मी हे बॅकग्राऊंड ओपन करेल आणि सिम्पली प्रेस करून डाउनलोड इमेज करेल. डाउनलोड इमेज केल्यानंतर इमेज जी आहे ती डाउनलोड झालेली आहे. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे जर बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर गुगलवर जाऊन YouTube thumbnail PNG background किंवा YouTube thumbnail कुकिंग चॅनल बॅकग्राऊंड तुम्ही असं देखील टाईप केलं तरी देखील तुम्हाला खूप छान छान असे बॅकग्राऊंड्स मिळतील. हे बघा, तुम्हाला या ठिकाणी खूप सारे बॅकग्राऊंड्स मिळतील. तुम्हाला समजा हे बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर यावरती क्लिक करायचं आहे, त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड इमेजवरती क्लिक करायचं आहे. ती इमेज डाउनलोड होईल. किंवा तुम्हाला ही इमेज पाहिजे असेल तर यावरती क्लिक करायचं आहे, फोटोवरती प्रेस करून ठेवायचं आहे, डाउनलोड इमेज करायची आहे आणि इमेज जी आहे ती डाउनलोड होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला तुमच्या चॅनेलच्या कोणत्याही प्रकारे तुमचं जे काही व्हिडिओ असेल त्या व्हिडिओच्या हिशोबाने तुम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे असेल ते तुम्हाला बॅकग्राऊंड मिळून जाईल. आता समजा मला बॅकग्राऊंड बाहेरचं नको आहे, मला हेच बॅकग्राऊंड चांगलं वाटतं आहे, हे बॅकग्राऊंड मला असं वाटत आहे की व्यवस्थित आहे, तर मी हेच बॅकग्राऊंड ठेवेल. किंवा मग खाली तुम्हाला खूप सारे बॅकग्राऊंड दिसतील, पण हे बॅकग्राऊंड सध्या आपल्या काही कामाचे नाही आहेत, हे असेच बॅकग्राऊंड आहेत. ठीक आहे, हे बघा प्लेन बॅकग्राऊंड झाले किंवा मग अशा प्रकारे थोडेसे कलरफुल बॅकग्राऊंड झाले. पण मी समजा आता हाच बॅकग्राऊंड ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला टेक्स्ट ॲड करायचा आहे, तर टेक्स्टवरती जायचं आणि मग टाईप करायचं. आता मला टाईप करायचं आहे की thumbnail बनवण्याची कधीकधी हे मराठी ट्रान्सलेटर ना खूप जास्त वैताग देतं. Thumbnail बनवण्याची सोपी पद्धत. ठीक आहे, आता थंबनेलला मी वरती घेईल आणि हे खाली घेईल. तर या ठिकाणी तुम्हाला कशाही प्रकारे जर जे टेक्स्ट आहे आपल्याला त्या टेक्स्टला तुम्हाला वेगवेगळ्या फॉन्टमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर हे बघा या ठिकाणी तुम्ही वेगवेगळे फॉन्ट्स लावू शकता. हे अशा प्रकारे वेगवेगळे फॉन्ट्स तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. Thumbnail बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत. हे अशा प्रकारे तुम्ही फॉन्ट्स यूज करू शकता. आता या सेंटेन्सला किंवा हे जे आपण शब्द लिहिलेले आहेत त्याला आपल्याला थोडंसं अजून कॅची बनवायचं आहे. तर मी सिम्पली या थंबनेलवर क्लिक करेल आणि तुम्हाला इथे पेन्सिलचं साईन दिसत आहे, या पेन्सिलच्या साईनवर जायचं आहे, एडिटवर जायचं आहे आणि इथे तुम्हाला कलरचा एक चक्र दिसत असेल, व्हील दिसत असेल, त्या कलरच्या चक्रावरती क्लिक करायचं आहे. आणि हे बघा या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे येलो बॅकग्राऊंड मिळालेला आहे त्या शब्दांसाठी. आता हे जे ब्लॅक thumbnail लिहिलेलं आहे या ठिकाणी जर आपल्याला रेड पाहिजे असेल, येल्लो तर नको आहे आपल्याला, पर्पल पाहिजे असेल, कोणताही कलर पाहिजे असेल, फक्त त्या कलरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पण ब्लॅक व्यवस्थित दिसत आहे. किंवा मग तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला बॅकग्राऊंड बनवता येईल. अशा प्रकारे खाली तुम्हाला खूप सारे थंबनेलचे जे आपण वर्ड यूज करणार आहोत त्याची तुम्हाला बॅकग्राऊंड कशा प्रकारे पाहिजे असेल ते दिसणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर बॉर्डर द्यायची असेल याला तर तुम्ही याला बॉर्डर देऊ शकता, अजून जास्त ते छान वाटेल बघणाऱ्याला. त्यानंतर शॅडो देऊ शकता. तर हे जे आहे ना हे खूप असे आपण जशा प्रकारे तयार करू ना thumbnail तशा प्रकारे आहे. इथे ग्लो आहे, तुम्हाला जर त्या शब्दाला व्यवस्थित ग्लो आणायचं असेल, लेबल्स आहेत, लेबल तुम्ही त्याला देऊ शकता. हे अशा प्रकारे. ओपेसिटीची एवढी गरज नसते, फक्त हे जे आहेत ना टेक्स्ट झालं, टेक्स्टमध्ये आपण समजा अशा प्रकारे यूज केलं, हे यूज केलं, हे यूज केलं. त्यानंतर आपल्याला बॉर्डर द्यायची आहे, तर बॉर्डरसाठी आपण व्हाईट यूज केलं किंवा मग रेड यूज केलं. शॅडो द्यायचा आहे, शॅडोला आपण अशा प्रकारे बनवलं की अजून जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. लेबल पाहिजे असेल की म्हणजे आपण त्याला एक बॉक्स द्यायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता, अशा प्रकारे करू शकता, अशा प्रकारे देखील करू शकता, अशा प्रकारे करू शकता. तर अशा प्रकारे ना तुम्ही स्टेप बाय स्टेप या इनशॉट ॲपचा उपयोग केला thumbnail बनवण्यासाठी तुमचं thumbnail आरामशीर बनवू शकतं. thumbnail बनवण्याची सोपी पद्धत, संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप. आता मी या ठिकाणी लिहित आहे संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, एवढं लिहिल्यानंतर मी इथे करेल आणि इथे खाली ठेवेल. आता हे मला खूप असं रेडिश वाटत आहे, त्यामुळे आपण थोडासा हा कलर ना चेंज करूया. आणि जर तुम्हाला हे जे काही शब्द आहेत किंवा हे जे काही आपण लिहिलेलं आहे ते कमी जास्त करायचं असेल ना, तर तुमच्या दोन बोटांचा उपयोग करून तुम्ही सिम्पली फक्त अशा प्रकारे बोटं फिरवू शकता आणि ते कमी जास्त होऊन जाईल. thumbnail बनवण्याची सोपी पद्धत स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, तर हे बघा तुम्ही अशा प्रकारे याला कोणत्याही एका ठिकाणी प्लेस करू शकता. तर मी अशा प्रकारे इथे हे जे आहे ते प्लेस केलं आहे. आता मला अजून वाटत आहे की यामध्ये मी काहीतरी ॲड केलं पाहिजे, तर या ठिकाणी पुन्हा आपण एक टेक्स्ट लिहूया यूट्यूबवर. पण मला ना हे जे काही रेड रेड आहे तेवढं रेड नको आहे. आता मी हे अशा प्रकारे केलेलं आहे. बॉर्डर द्यायची आहे, मी ब्लॅक कलरची बॉर्डर दिलेली आहे. बस यूट्यूबवर थोडंसं मला हे मोठं वाटतं आहे त्यामुळे थोडं छोटं करूया याला. ठीक आहे, आता याला देखील आपण तशाच प्रकारे एडिट करूया. सिम्पली तुम्हाला एडिटच्या साईनवर जायचं आहे.
आपण बॉर्डर याला व्हाईटची देऊया आणि लेबल लावूया याला अशा प्रकारे. यूट्यूबवर Thumbnail संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप. पुन्हा आपण याच्या एडिटवर जाऊया. एडिटवर गेल्यानंतर अशा प्रकारे बॉर्डरवर जाऊन तुम्हाला याची जी बॉर्डर आहे हे बघा, यूट्यूबवर Thumbnail बनवण्याची सोपी पद्धत, संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप. तर अशा प्रकारे तुम्ही ना तुमच्या स्वतःचे Thumbnail जे आहे ते आकर्षक बनवू शकता. मी ही खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे, खूप जास्त सोपी पद्धत आहे ही. तुम्ही या ठिकाणी आता तुम्हाला जर एखादा फोटो घ्यायचा असेल तर फोटो कसा घेणार, तर इथे PIP लिहिलेलं आहे बघा, या ठिकाणी हे PIP लिहिलेलं आहे. या PIPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला आता एखादा फोटो घ्यायचा आहे, ठीक आहे. आता मला समजा फोटो घ्यायचा आहे यूट्यूबचा, तर मी इथे YouTube हे बघा हा फोटो घेतलेला आहे आणि हे मला डिलीट करायचं आहे, तर हे मी इथून डिलीट करून टाकणार आणि हा यूट्यूबचा जो आहे तो मी इथे प्लेस करणार. तसंच जर तुम्हाला तुमच्या कुकिंग चॅनलचे फोटोज घ्यायचे असतील आणि इथे लावायचे असतील तर तुम्हाला सिम्पली PIPमध्ये जायचं आहे. तुम्हाला तुमच्या कुकिंग चॅनल्सचे फोटोज घ्यायचे आहेत. आता माझ्याकडे फोटो आहे का बघते मी. ठीक आहे, माझ्याकडे फोटो आहे, तर मी हा फोटो घेईल. Thumbnail बनवण्याची पद्धतला आपण इथे कट करून टाकूया. ठीक आहे, मी हा फोटो घेईल. या फोटोला मला कटआउट पाहिजे आहे. ठीक आहे, हा फोटो जो आहे आता तुम्हाला या फोटोला फक्त कटआउट पाहिजे असेल तर तुम्हाला मास्कवरती जावं लागेल आणि तुम्हाला कोणताही एक मास्क निवडावा लागेल. हे बघा, मी अशा प्रकारे हा मास्क निवडला आहे आणि तुमचा जो हा फोटो आहे हा फोटो तुमचा रेडी आहे. इथे मी ढोकळ्याचा फोटो लावलेला आहे. तर अशा प्रकारे ना तुम्ही तुमच्या कुकिंगचे असतील किंवा तुमचे फॅशन ब्युटीचे असतील किंवा कोणत्याही प्रकारे असतील फोटोज असतील ना, ते फोटो तुम्ही इथे ॲड करू शकता. तर सिम्पली मी याला अंडू करत आहे. आता हे आपल्याला नको आहे, इथे लावेल. याला तुम्हाला जर वाढवायचं असेल तर फक्त तुम्हाला असं दोन बोटांनी किंवा हे जे ॲरो दिसत आहे या ॲरोवरती क्लिक करून थोडंसं खाली खेचायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा जो काही thumbnail आहे ते thumbnail खूप सोप्या पद्धतीने बनवू शकतं. आता मला इथे संपूर्ण जी प्रोसेस आहे ती प्रोसेस तुम्हाला पूर्णपणे अशी एक्सप्लेन करावी लागली, त्यामुळे थोडासा इथे जास्त वेळ गेला. पण एकदा का तुमचा हात अशा प्रकारे thumbnail बनवण्यावरती बसेल ना, तुम्ही इझिली 5 मिनिटाच्या आतमध्ये thumbnail बनवू शकता. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला इथे एक्सपोर्टमध्ये तुम्हाला समजलं असेल कशा प्रकारे मी फोटोचा कटआउट केला, कशा प्रकारे मला जर बाहेरून एखादा पिक्चर घ्यायचा असेल तर कशा प्रकारे पिक्चर घेतला, thumbnail कशा प्रकारे लिहिलं, त्यानंतर त्याला जर बॉर्डर द्यायची असेल ती बॉर्डर कशा प्रकारे दिली, लेबल लावायचं असेल ते कशा प्रकारे लावलं, हे सगळं तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. आता याला आपल्याला सेव्ह करायचं आहे, तर कसं सेव्ह करायचं, एक्सपोर्टमध्ये जायचं, ॲड दिसेल ती ॲड तेवढी बघावी लागेल आणि तुमचा जो thumbnail आहे, तुमचं thumbnail रेडी आहे. हे बघा, अशा प्रकारे तुमचं thumbnail व्यवस्थितरित्या रेडी आहे.
तर तुम्ही बघितलं असेल की इनशॉटवरती कशा प्रकारे आपण एखादा आपलं thumbnail जे आहे अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो, कशा प्रकारे आपल्या फोटोचं कटआउट लावू शकतो, कशा प्रकारे आपल्या गॅलरीमधून फोटोज घेऊ शकतो आणि कशा प्रकारे तुम्हाला थंबनेलचं बॅकग्राऊंड दुसरं पाहिजे असेल तर गुगलवरून ते डाउनलोड देखील करू शकतो. मी सगळी माहिती जी आहे स्टेप बाय स्टेप सांगायचा प्रयत्न केलेला आहे, साध्या सोप्या शब्दांमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असल्यास नक्की लाईक करा. तुमचे अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंट करून विचारा, त्या प्रश्नांची नक्कीच मी उत्तरं देईन आणि जे काही प्रश्न मला खूप जास्त महत्त्वाचे वाटतात त्यावरती मी व्हिडिओज देखील नक्कीच बनवते. आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.